पंढरपूरच्या रस्त्यावरून एक भारी गाडी निघाली, फॉर्च्युनर. डोकं वर करून रुबाबात रस्ता फाडत चाललेली. पण या गाडीची गोष्ट मात्र कुठेतरी वेगळीच होती, कारण तिच्या मागच्या काचेवर काहीतरी भारी मजकूर लिहिलेला. तोच सध्या चर्चेचा विषय ठरतोय. तशी तर मी मोठ्या घरची राणी, मात्र बदनाम केलं मला हगवणे यांनी. मी फॉर्च्युनर, माझा रुबाबच वेगळा. हगवणे कुटुंबामुळे नाव ठेवू लागलाय गाव सगळा. हा मजकूर वाचून लोक थांबतात, फोटो काढतात आणि मग कानात कुजबूज सुरू होते. अरे, ही तीच गाडी का रे? ही फॉर्च्युनर कोणाची? तर अतुल खुपसे नावाच्या सामाजिक कार्यकर्त्याची. अतुल भाऊ कुठल्या श्रीमंत बिल्डर घराण्यातले नाहीत. माणूस थेट शेतकरी. ऊस आणि डाळिंबाच्या शेतीतून कमावले आणि हळूहळू साठवले आणि शेवटी ही स्वप्नातली गाडी घेतली, ही रोखीत. पण मग प्रॉब्लेम काय झाला? झालं असं की वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात हुंड्याची चर्चा सुरू झाली. तिचा होणारा नवरा शशांक हेक्टर गाडी नको म्हणाला, थेट फॉर्च्युनरच मागितली. हेक्टर दिली तर जाळून टाकेन अशी धमकीच दिली म्हणे. मग लग्नात थेट राष्ट्रवादीचे अजित पवार साहेब आले आणि त्यांनी फॉर्च्युनरची चावी नवदाम्पत्याला दिली. बस, तिथूनच गाडीचा विषय चर्चेत आला. लोकांना वाटायला लागलं फॉर्च्युनर म्हणजे हुंडा. जिथे तिथे अतुल भाऊ गेले तिथे तिथे लोक विचारू लागले, काय भाऊ, तुमची गाडी की सासऱ्याची मेहेर? अतुल भाऊंची चीड चढली. म्हणाले, मी मेहनतीनं घेतली गाडी. आणि म्हणूनच भाऊंनी ठरवलं, गाडीचं दुःख गाडीच्या काचेतूनच जगापुढे मांडायचं. मी फॉर्च्युनर, माझं नशीबच फाटलं. हगवणे प्रकरणामुळे गावात नावच घातलं. आता ही फॉर्च्युनर गावातली सेलिब्रिटी झालीय. कोणी फोटो काढतं, कोणी व्हिडिओ करतं, कोणी सोशल मीडियावर पोस्ट टाकतं. पण भाऊंचं दुःख खरंच विचार करायला लावणारं. मेहनतीची कमाई आणि इमेज मात्र नाहक बिघडली. ही आहे एका गाडीची आणि एका माणसाच्या इमेजची कहाणी. फॉर्च्युनर, नावातच फॉर्च्यून असलं तरी सध्या ती नशिबाची मारी वाटतीये. Bureau report, Maharashtra news 24.